SC आणि ST आरक्षणामध्ये उपश्रेणी करून आरक्षणाचा प्राधान्यक्रम ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारनं दिलेला आहे. ST आणि SC ST आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टानं एक मोठा निर्णय घेतलेला आहे. या SC ST मध्ये उपश्रेणी तयार केली जाऊ शकते असंही सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. SC ST ला सब कॅटेगरीतही आरक्षण मिळणार आहे आणि या संदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या सगळ्याचा अधिकार राज्यांना दिलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या या ऐतिहासिक निर्णयाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. हा निर्णय नेमका काय आहे बघूया, त्याबद्दलचा एक स्पेशल रिपोर्ट. आता SC ST मध्येही उपश्रेणी, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय, क्रिमिलेयरचा निकषही लागू होणार. आता अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींमध्ये वर्गवारी करून आरक्षणाचा प्राधान्यक्रम ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टानं प्रत्येक राज्याला दिला. यापूर्वी दोन हजार चार साली सर्वोच्च न्यायालयानंच राज्यांना SC आणि ST प्रवर्गामध्ये वर्गवारी करण्याचा अधिकार देता येणार नाही असा निकाल दिला होता. मात्र गुरुवारी झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायमूर्तींच्या खंडपीठानं सहा विरुद्ध एक अशा मताधिक्यानं राज्यांना SC आणि ST प्रवर्गात वर्गवारी करण्याच्या अधिकाराला मंजुरी दिली आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय आहे त्यावर एक नजर टाकूया. केंद्रापेक्षा राज्यांकडूनच SC आणि ST प्रवर्गातील वर्गवारी अधिक चांगल्या पद्धतीनं होऊ शकते. SC आणि ST हे दोन्ही प्रवर्ग एक नाही, त्यामध्ये उपजाती पोटजाती आहे. ते ओळखण्याचं काम राज्य सरकारची यंत्रणाच अधिक प्रभावीपणे करू शकते असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं नोंदवलंय. कोटा असमानतेच्या विरोधात नाही. राज्य सरकार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींमध्ये वर्गवारी अधिक चांगल्या पद्धतीनं करू शकते, जेणेकरून मूळ आणि गरजू प्रवर्गांना आरक्षणाचे अधिक लाभ मिळतील असंही सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय. एम्पेरिकल डेटा गोळा करून सरकारला जातीबाबत झालेला भेदभाव दूर करता येईल. सरकारी नोकरी आणि शैक्षणिक प्रवेशासाठी वर्गवारी करता येईल. SC आणि ST मध्येही क्रिमिलेयर आणि नॉन क्रिमिलेयर अशी वर्गवारी होईल. त्यामुळे क्रिमिलेयर वर्गामध्ये मोडणाऱ्यांना आरक्षणाचे सर्व लाभ मिळणार नाही. न्यायमूर्तींच्या घटनापीठानं सहा विरुद्ध एक अशा बहुमतानं निर्णय दिला. न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांनी वर्गवारी विरोधात मत नोंदवलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया समोर येत आहेत. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय, तर काँग्रेस नेते नितीन राऊतांनी मात्र टायमिंगचा मुद्दा उपस्थित करत शंका व्यक्त केली आहे.
सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल हा स्वागतार्ह आहे, अभिनंदनीय आहे, कारण एका ठराविक जात समुदायांनाच जर त्याचे फायदे मिळत असतील आणि इतर समुदाय जर वंचित राहत असतील तर निश्चितपणे सर्व जात समुदायांना त्या त्या ह्याचे फायदे मिळावेत, यासाठी अशी उपवर्गीय वर्गवारी करणं अत्यंत गरजेचं आहे.
असला वर्गीकरणाचा, तेही उपवर्गीकरणाचा निर्णय अनुसूचित जाती जमातीच्या समाजाबद्दल उच्चतम न्यायालयाच्या माध्यमातून येतो. कुठंतरी या ठिकाणी राजकीय हस्तक्षेप असल्याच्या शंका मला तरी या ठिकाणी वाटते आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावरून आता बरीच खलबतं होत आहे. येत्या काळात या निर्णयाचे आणखी काय पडसाद उमटतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.